ज्याचा स्वतःच्या पंखांवर विश्वास असतो तोच उंच भरारी घेतो. सकाळची सगळी कामे आवरल्यानंतर दुपारी मी मीठ टाकून बडीशेप भाजायला घेतली. त्यानंतर संध्याकाळची वेळ झाली. आर्यन शाळेतून आला, म्हणाला की मम्मा काहीतरी चटपटीत खायला कर. तुम्ही सर्वांनी soybean roll, paneer roll, cheese roll, vegetable roll असे सगळे रोल खाल्लेच असतील, पण एकदा हा मटकी रोल नक्की ट्राय करा. हा रोल बनवण्यासाठी मी सकाळची पोळी उरली होती त्यातलीच एक पोळी घेतली, त्याला सॉस लावून घेतला आणि सकाळची जी मटकीची भाजी उरली होती ती सगळीकडे पोळीवर पसरून घेतली. त्यानंतर लगेच तवा गरम करून झाल्यानंतर त्याच्यावर ही पोळी टाकली. तव्यावर पोळीच्या कडेने सगळीकडून तेल टाकून घेतले. त्यानंतर पोळी मस्त कडक होऊ दिली आणि लगेचच उलथन्याच्या साहाय्याने पोळी दुमडून सगळीकडून थोडी दोन्ही बाजून दुमडून त्याचा रोल तयार करून घेतला. हा रोल मस्त लालसर खरपूस भाजून घ्यायचा आणि मधोमध उलथन्याच्या साहाय्याने कट करून घ्यायचा. हा रोल नुसता जरी खाल्ला तरी खूप छान लागतो आणि सॉसबरोबर अजूनच खूप छान लागतो. तुम्ही पाहू शकता, बघा कसा मस्त रोल तयार झाला आहे. बाहेरच्या विकतच्या रोलपेक्षा असा घरगुती मटकी रोल नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर संध्याकाळची दिवाबत्तीची वेळ झाली म्हणून दिवाबत्ती करून घेतली. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, subscribe करायला विसरू नका.